चला आता स्मारक, आता स्मारक दाखवतोय. आणि ही जागा एवढी भारी आहे ना, क्लास.
लिहिलंय वरती बाळा तिथं, लोकनेते बाळासाहेब देसाई शताब्दी स्मारक.
हे बघा.
भेटी पाटण तालुक्यातील भेटीप्रसंगी लोकनेते बाळासाहेब भाषण करताना सोबत तत्कालीन प्रधानमंत्री इंदिरा गांधी.
ए ती ही आहे इंदिरा गांधी. चला आता स्मारक, आता स्मारक दाखवतोय. मी तर बोलतो तुम्हीच काय ते माहिती द्या ह्याच्यातून आपण कुठे आलोत. आणि ही जागा एवढी भारी आहे ना, क्लास.
लिहिलंय वरती बाळा तिथं, लोकनेते बाळासाहेब देसाई शताब्दी स्मारक.
ते कोण होते सांगा जरा, मी सांगू शकत नाही.
महाराष्ट्राचे गृहमंत्री शंभूराज देसाई यांचे आजोबा,
ये समजले का? शंभूराजे देसाई इकडचे कोण आहेत? पाटण
पाटणचे एम एल ए आमदार आणि आपल्या महाराष्ट्राचे
आमदार आहेत, आमदार शंभूराजे देसाई. हं. गृह नाही कोण?
नाही नाही कॅबिनेट मंत्री आहेत. महाराष्ट्रामध्ये राज्याचे कॅबिनेट मंत्री मंत्री आहेत ते आणि शिवाय आपल्या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत.
ओके, इथे लग्न होतं काय? समजलं, साताऱ्याचे पालकमंत्री.
हे बघ का दिसलं, लग्नाचे हॉल आहेत सगळ्या आतमध्ये.
हम्म. हे बघा, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र ह्याच्या गावात दौलत का दैलत काहीतरी आहे.
महाराष्ट्र दौलत दैलत दैलत सर.
दौलत ना, हा. अरे दौलत बरं वाचलं मी. आता तुम्हीच वाचाय, माझी बेइज्जती होते. हे काय लिहिलंय ते वाचा भावांनो.
लोकनेते बाळासाहेब देसाई शताब्दी स्मारक
येस. ओ इकडे आमच्या गावात हे बघा, हे होते ते
असं बनवलंय. चल वरती
एकदम क्लासिक. चप्पल चप्पल पण काय लफडं नाही ना.
बघू नंतर कसं आहे झेंडा कसा आहे.
एक नंबर यार. जय महाराष्ट्र. अरे तुम्ही मला आता दाखवतात पायाखाली आल्यावरती. जय जय महाराष्ट्र देश आहे ना हा तर.
लोकेशन छान आहे ना मला.
लोकेशन छान, क्लास आहे. हे बघा, हे आहेत. नाव घ्या एकदा, नाव घ्या
नाव घेतलं बाळा, तीनदा सांगितलं नाव तुला.
परत एकदा, परत एकदा, परत एकदा.
लोकनेते बाळासाहेब देसाई.
हा क्लास बनवलाय. आता तुम्हाला लोकेशन दाखवतो का ह्यांच्यावरती.
आमच्या शाळेचं नाव होतं लोकनेते बाळासाहेब देसाई विद्यालय कुसरुंड.
वाव, हे बघा, हे बघा, हे लोकेशन आहे. झेंडा पण आहे आपला. काय क्लास केलं यार. मध्ये पाणी असतं का? हा ना, होय पाणी असतं त्याच्यामध्ये.
हो, नाईट शो.
ओके, नाईट शो वगैरे सगळं म्हणजे जे आहे ते ना.
बघ, हे बाळासाहेब देसाई,
हां
पाटण तालुक्यातील एक कार्यक्रम लोकनेते बाळासाहेब देसाई.
देसाई.
मदत वाटप करताना लोकनेते बाळासाहेब देसाई.
बापरे, केवढे फोटो आहेत.
कार्यक्रमामध्ये खूप खूप तुकडोजी महाराज.
हा त्यांच्यासोबत पण फोटो आहेत.
हम्म. हे शंभूराज देसाईंचे आजोबा बाळासाहेब देसाई आणि हे वडील शिवाजीराव देसाई.
ओ बाय,
हो, लोकनेते बाळासाहेब देसाई साहेब महसूल मंत्री यांचे स्वागत करताना किसनराव परदेशी नगराध्यक्ष.
ए हिरो बाय हिरो एकदम.
वाढदिवसानिमित्त भेटवस्तू स्वीकारताना यशवंतराव चव्हाण व लोकनेते बाळासाहेब देसाई.
एवढं मला स्वतःच्या म्हणजे तालुक्याबद्दल नाही माहिती. केवढं आहे बघा, प्रॉपर म्युझियम असतं ना म्युझियम, तसं आहे एकदम. हे बघा, हे बघा, सगळं तुम्हाला थोडं दाखवणार आहे भाई. पिक्चर बनलेला आहे यांच्यावरती. आता बनला पाहिजे ना पिक्चर. कमेंटमध्ये सांगा, मी बनवतो. हिरो मीच, विलन पण मीच, साईड कॅरेक्टर पण मीच.
भेटी पाटण तालुक्यातील भेटीप्रसंगी लोकनेते वाढदिवसाचे भाषण करताना सोबत तत्कालीन प्रधानमंत्री इंदिरा गांधी.
ए ती ही आहे इंदिरा गांधी. हो, एवढं जुनं आहे ते.
येस.
आजोबा आहेत ना म्हणून. हे बघा, इकडे पण आहेत इंदिरा गांधी आणि ते जेवायला बसलेत इंदिरा गांधी सोबत. इकडे पण आहेत. गांधीजी सोबत नाहीत का? हे बघा, इकडे पण इंदिरा गांधी, इंदिरा गांधी भाय.
एवढा मोठा केला पण एकही सी सी टी व्ही नाही.
का विश्वास आहेत ना त्यांना, माहिती आहे कोणी इथून काय नेणार आहे. नेणार त्यांचे फोटो नेतील, जे की त्यांना पाहिजे म्हणा, त्यांचे फोटो नेतील, घरी लावतील. हे काय लिहिलं? हे आर्मीसोबतचं काहीतरी वाचा.
म्हणजे राज्य पोलीस दल, महाराष्ट्र राज्य राज्य पोलीस दल असतं, राखीव पोलीस दल, त्यांच्यासोबतचे फोटो आहेत. पोलीस स्मारक मुंबई.
येस, हा मी बघितलंय. ते खूप फिरले आहेत.
झाकीर हुसेन यांचे स्वागत करताना उपराष्ट्रमंत्री.
मला काय माहिती एवढं ते तर मला आता सगळं समजतंय. हे महाराज
गृहमंत्री म्हणून महाराष्ट्र पोलीस दलाकडून मानवंदना स्वीकारताना लोकनेते बाळासाहेब देसाई साहेब.
साहेब, बापरे.
समजलं कोण होते महाराष्ट्राचे गृहमंत्री?
येस, म्हणजे भारी माणूस होता. व्यक्तित्व एकदम भारी वालं होतं,
एकदम छान, एकदम पाण्यासारखं, एकदम स्वच्छ,
एकदम व्यक्तित्व असं
स्वच्छ व्यक्तिमत्व.
आहे. काय केलंय यार त्यांनी, म्हणजे ना भारी केलंय. तुम्ही येडे होतील एवढे फोटो. आणि मग ते सीन काय माहिती आहे का, बॅकग्राऊंड व्हाईट आहे आणि फ्रेम सगळे ब्लॅक अँड व्हाईट आहेत, कारण का तेव्हा ब्लॅक अँड व्हाईट सगळं होतं ना. एकदम क्लास वाटतंय बघा ना तुम्ही, लुक बघा यार, सगळीकडे बघा ब्लॅक अँड व्हाईट. हे बघा black and white, black and white. आवडलं मला.
हे शंभूराज देसाई यांचे वडील आणि ही त्यांची आई.
शंभूराजे देसाईंची.
हो,
हा फोटो वाकडा झालाय ना, सरळ करायला
विजयादेवी. नको, पडले बिडले तर आणि डोक्याला ताप.
असं वाटेल आपणच पाडलं ना.
हो.
त्यापेक्षा करम करणे जाते कांड हो जाता है भाई. इथे पण आहेत फोटो. आणि म्हणजे त्यांनी ना त्यांनी खूप खूप काही काही केलंय म्हणजे तर त्यांचे एवढ्या. हे बघा, हे बघा, इथे तर प्रॉपर इंदिरा गांधी सोबत आहे.
हे बघा, खूप लोकांना भेटलोय. कसं आहे म्हणजे क्लास आहे एकदम
क्लास आहे ना, बाहेरचं नेचर कसं वाटतं आणखी?
खर. तेच तेच सांगतोय भाई. बाहेर पण एकदम शेतकरी वगैरे दाखवलंय. ते बघा महाराजांचं दाखवलंय तिकडे.
प्रॉपर प्रॉपर
भाई बघितलं तुम्ही काय काय दाखवलं तुम्हाला एकाच ब्लॉगमध्ये. ते हे काय शिकायला जातं का तिकडे? ते काय
लॅब आहेत बाळा तिकडे.
हे बघा, हा झेंडा बघा, आपला झेंडा बघा फक्त तुम्ही. म्हणजे ना भारी गेलंय, थोडा खर्च केला असेल. हे बघा ही सगळी प्लेस आहे पूर्ण. ही जागा आहे ना, ही जागा किती करोडाची तुम्हाला माहिती आहे का? मला माहिती आहे, बट ते चांगलं बरोबर आहे की नाही बघा. इथे हॉल आहे मध्ये लग्नाचा, त्यात लग्नाची प्लॅनिंग चालू आहे. इकडनं भारी वाटतं, लग्नाची प्लॅनिंग चालू आहे त्यावाल्या. भाऊ नाही बघा परत लास्ट
बघ, तुला तर टाकायचं ह्याचा फोटो घेतात त्याचा.
झालं. काय आहे ते सगळं, ते सगळं दाखवलं त्यामध्ये.
मॅप आहे, मॅप आहे, काय आहे म्हणजे?
मॅप आहे, मॅप तुम्हाला मॅप दाखवतो बघा काय कुठे आहे. तर तुम्ही कधी येतील आमच्या तालुक्यात, पाटण तालुक्यात आणि सातारा जिल्ह्यात, तर तुम्हाला हे फिरायचं असेल तर तुम्ही कसं कुठे या ते मला माहिती नाही. आलेत का फक्त मॅप बघा.
अरे राजा, ते आतमधला ह्याचा मॅप आहे.
हे इकडे कसं यायचं ते सांगा तुम्ही.
आणि आपली गाडी आता एवढ्या आतमध्ये लागली.
आता आपल्या गाडीला फक्त तोच एक भोक आहे, नाही तर संपले आपलं. आमचा बऱ्यापैकी फिरून झालं आहे आजच्या दिवसात. तो आम्ही गेलेले सनराईज बघायला, तो आमचा सनचा राईज झाला अख्खा पूर्ण, म्हणून आम्ही बघितला नाही. मग नंतर आम्ही गणपती मंदिरात गेले इकडं जवळच. मग आता पुढे आम्ही इकडे आले आणि ही एवढी जागा क्लास आहे ना, जसं B D B D C college ना, बी डी सी कॉलेज जिकडचे मी व्हिडिओ टाकलेले बाथरूमची, आणि त्याला फोर्टी फाय थाउजंड व्ह्यू गेले, फोर्टी फाय थाउजंड हजार, सॉरी हजार, फोर्टी फाय के व्ह्यू गेले, फोर्टी फाय के व्ह्यू.
त्या सांगा दहाव्या लिहू.
ह्याची पण बनवली का बाथरूमची व्हिडिओ? पण नाही बनवायचं आहे ना अण्णा. ह्याची बाथरूमची व्हिडिओ बनवू, मग ती पण फेमस. <laughs> चलो आता निघतो. हे बघा भावांनो, हा आहे ऊस कारखाना श्री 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 शंभूराजे देसाई यांचा. एवढा मोठा आहे ना की तुम्ही गाड्या बघा, आणि मागे गाड्या पण कचऱ्यासारख्या होत्या माहिती आहे.
ते खालती दिसतंय ऊस टांगलाय, तो वजन काटा आहे, तिथे वेट करतात.
हा एवढा मोठा वजन काटा.
हा, तिथे वेट करतात, पूर्ण ट्रॉली उचलतात.
हा ओके, हा बघा हा वाला. हा
एक एक हे वायर सिस्टम दिसतंय, हे वायर टाकलेली दिसतायत तुला, म्हणजे रोप.
हा समजलं मध्ये. हा
हा, मग ते एक एक रोप उचलतात वरती.
आणि मग ज्याचा आहे त्याला पैसे देतात ना.
ज्याच्या त्याला आत्ताच पैसे नाही, ते पावती बनतो, बिल बनतो आणि त्याच्यानंतर ना एकदम पैसे येतात.
आई ग, ऊस कारखाना जो की खूप फेमस आहे आपल्या साताऱ्यामध्ये.
साखर कारखाना
साखर कारखाना, ऊस साखर कशाने बनते?
ऊस कारखाना नाही बाबा, साखर कारखाना.
साखर कारखाना. चुकलं, माझे वर्ड्स परत घेतो मी. ऑनली ऑन शंभूराजे देसाई यांचा. काय नादच खुळा गेलाय. पोरं पागल होतं त्यांचं नाव ऐकून, माहिती आहे का? एवढे स्टेटस जेव्हा जिंकले ना जिंकले तेव्हा ते एवढे स्टेटस आणि एवढा गुलाल बिलाल लावून फोटो होता आमच्या पोरांचा, एकदम बेकार. हे बघा एंट्री सगळ्यांना नाही भाई, ब्लॉगच्या दमावरती, ब्लॉगच्या दमावरती एंट्री भेटली आहे. <laughs> मी काय बोलत नाही, आम्ही ब्लॉग बनवतात हे म्हणतात, आम्ही ब्लॉग बनवतात, आम्हाला फक्त स्मारकापर्यंत जाऊन द्या ना. ब्लॉग हा मोबाईलच्या दमावरती आम्हाला एंट्री भेटली आहे, एंट्री भेटली आहे भाई, ब्लॉगर आहे आपण.
बोलायला जमाना झाले ब्रो.
मग बोलायला जमत नाही भाई, काय बोलायचं आता. हे बघ काही स्मारक आहे त्यांचं, एकदम क्लास
त्यांच्यामुळे आम्हाला शिक्षण भेटलं माहितीये.
ना. तुम्ही पुजला पाहिजे त्यांना, पुजतात ना तुम्ही, मानता तेवढे.
मग
हे बघा ह्यांच्यामुळे आमच्या गावी शिक्षण चालू झालं असं समजू शकता तुम्ही.
कर्मवीर भाऊराव पाटील एक नंबरला आणि बाळासाहेब देसाई दोन नंबरला.
जे बीडीसी कॉलेज होतं ते पण ह्यांचंच, बाळासाहेब बाळासाहेब देसाई,
ह्यांचं बीडीसी कॉलेज पण ह्यांचं, इकडच्या ह्या बाकीच्या संस्था पण ह्यांच्याच. इथे त्यांचा मुलगा असतो आतमध्ये, यशराज शंभूराज देसाई.
सगळं त्यांचं. कुणाचं आहे ते?
तिथे बोर्ड लागला ना, तो शंभूराज देसाई यांचा मुलगा असतो, कारखान्याचे चेअरमन.
हा हा एवढं नॉलेज कुठे न्यायचं आपण, आपल्याला काय भेटणार आहे? बघा जर शंभूराजे देसाई जर तुम्ही बघत असतील तर थोडं ही फॅक्टरी आहे
सगळी फॅक्टरी, ही टोटल फॅक्टरी आहे आतमध्ये. हा, आणि इकडं गोडाऊन आहे, हा साखरेचं गोडाऊन आहे.
म्हणजे ते साखर म्हणून इकडे टाकतात.
हा, आतमध्ये पोते आहेत, ते झाकून ठेवले ना, त्याच्या आत पोते आहेत.
हा अच्छा, माझी भिंत वाटली पहिली.
नाही रे बुडा,
हे बघा तुम्हाला काय केळं दिसणार आहे, काय नाही दिसणार आहे.
चार गोडाऊन आहेत टोटल. इकडे एक दोन तीन चार.
बापरे, आणि सगळीकडे तेच ना.
हो, साखर.
झालं भाई, आज पूर्ण खोज होती बाळासाहेब देसाईवरती.
चला चला.
बाळासाहेब देसाई साहेब, तुम्ही काय बोलता बाळासाहेब देसाई काय साहेबच ना, बाळासाहेब देसाई साहेब, त्यांच्यावरती पूर्ण आज खोज होती.
हे ब
हे पण येस.
हे केबिन आहे, ते त्यांचे मुलगा बसतात, साहेबांचा मुलगा, कारखान्याचे चेअरमन यशराज देसाई,
हम्म शंभूराजे देसाई, शंभूराजे देसाई, येस, शंभूराजे देसाईंचा मुलगा. असं
त्यांचा मुलगा, एकमेव मुलगा, कारखान्याचे चेअरमन.
ब्लॉगच्या दमावरती माझे सोडलं आहे बघा.
चला धन्यवाद.
झालं आपलं बघून झालेलं आहे भावांना बऱ्यापैकी. आज पूर्ण ह्याच्यातच होतं. जो सीन बघायला गेलेले तो तर पंधरा मिनिटं बघितला, त्याच्यानंतर पूर्ण बाळासाहेब देसाई साहेबांवरती पूर्ण खोज होते आमचे. पहिला अर्जुनाचं स्मारक बघितलं, आता इथे येऊन हे बघितलं. हे पण स्मारकच आहे, पण ते बोला पुतळा बोला. मग हे भडकले, पुतळा कसं बोलणार, त्यांच्यामुळे आम्हाला शिक्षण भेटलंय. नाव we are going शंकराचं मंदिर. हे बघा हे मंदिर, हे बघा हे शिवलिंग,
टोटल याचे सोन्याचे कळस वरती तेवीस काहीतरी कळस आहेत सोन्याचे आहेत.
म्हणजे हे कळस सोन्याचं आहे, सोन्याचे कळस आहेत आणि असे वीस का तीस सोन्याचे कळस आहेत. परवानगी आम्हाला दिली, बोलली बाहेरनंच बघा. मग त्यांना आम्ही आमची वाडी सांगितली, इनामवाडी. मग लगेच अन्नाची ओळख दाखवली. हे बघा एक नंबर आहे रे एकदम. असं असतं ग्रीन हाऊस. सगळ्या प्रकारचे फुलं आहेत, पिंक, ऑरेंज, सगळं गुलाबी, पांढऱ्या, लाल, निळं, हिरवं, सगळं. गाडी गाडी चालवायचा प्रॉब्लेम.
एवढा विषय.